हा मुरी मासा आहे. हा जो मुरी मासा आहे त्याच्या अंगावर असे वाघासारखे पट्टे आहेत, म्हणून याला वाघ्या मुरी म्हटले जाते. तर काही मुरींच्या अंगावर पट्टे नसतात. हे मासे साफ करण्यासाठी थोडंसं मी मिठाचा वापर करणार आहे.
आहे.
आता ही जाळी मी नळाखाली पकडून स्वच्छ धुवून घेणार आहे. तर आज आपण ह्या माशांचं मस्तपैकी फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी मी पातेलीमध्ये तेल घातलेलं आहे. मी जे गावठी लसूण असतो त्याचा वापर केलेला आहे. परतून घेऊया. 1.5 चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट घातलेलं आहे. एक मिरची घातलेलीच आहे. तर 0.75 चमचा मी इथे हळद घालणार आहे. मिनिटभर परतून घ्यायचं आहे.
झाकण
झाकण आणि मुऱ्या मी दोन्ही हातांमध्ये घेतलेले आहेत. मुऱ्या मी घालणार आहे आणि लगेच त्यावर झाकण देणार आहे. 1 चमचा होईल इतकं कोकमाचा आगळ घालत आहे.
आहे. आहे.
चवीपुरतं मीठ. आता ह्यावर 2 मिनिट झाकण देऊन शिजवून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. लगेचच त्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालत तयार झालेली आहे.
तयार